नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषिप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
महाराष्ट्रात सगळीकडे शेतकऱ्यांनी हातातले फावडे खाली ठेवून संपाचे हत्यार उपसले आहे. या मातीत राबणाऱ्याची कुचंबना फसवणूक करत आश्वासनाचे गाजर दाखवून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसणाऱ्या विरोधात शेतकऱ्यांचा आक्रोश कवितेतून व्यक्त केला आहे चोपडी सोलापूरचे मानदेशी कवी सुनील जवंजाळ यांनी.
कापूस पिकवणाऱ्याची लाज बाजारपेठेत सौदा करून काढली जाते. कापूस पिकवणाऱ्याची लाज बाजारपेठेत सौदा करून काढली जाते. अलिशान मॉलसाठी काळ्या मातीच्या केल्या चिंध्या, तरीही अजून आमचीच फाडली जाते. जरा काही घडले बिघडले की समाजातल्या प्रत्येक वर्गाने उठायचे आणि करून टाकायचा संप. काळ्या मातीत राबणारे हात थांबले म्हणून आज का महाराष्ट्रात होतोय भूकंप? तुम्ही एसीत बसून रोज 2 लिटर दूध संपवता आणि वरून शाहीच्या कमिशनची करता लूट, वरून शाहीच्या कमिशनची करता लूट. एकदा घ्या जाणून, 2 लिटर दूध काढायला गोट्यात आईला किती वेळ आवलावी लागते मूठ. खुर्चीवर नसताना चक्क रस्त्यावर उतरता, किती ओरडता तुम्ही. मातीचं दुःख भावांनो म्हणत काळजातून मांडता तुम्ही. काल एक बोलत असता, आज वेगळंच वागत असता. काल एक बोलत असता, आज वेगळंच वागत असता. अशी कशी तुमची फसवेगिरी? सत्तेसाठी मातीला तुडवून तुम्ही स्वीकारली पंढरपूरच्या घाटावरची फकिरी. बस झालं आता, इथल्या प्रत्येक शेतकऱ्याने हातात कोयता घेतला आहे. बस झाला आता, इथल्या प्रत्येक शेतकऱ्याने हातात कोयता घेतला आहे. ऊस तोडायचा नाही त्याला, घामाचे दाम चोरणारे हात तोडायचे आहेत त्याला. आणि हा लक्षात असू द्या, खुर्चीत बसून मस्तीत वागणाऱ्या आमच्याच वस्तीतल्या पुढाऱ्यांनो, खुर्चीत बसून मस्तीत वागणाऱ्या आमच्याच वस्तीतल्या पुढाऱ्यांनो, इथून पुढं मातीत ढवळाढवळ कराल तर त्याच कोयत्याने खुर्चीचे पाय तोडले जातील. वावर पेटवणाऱ्याचे धड वावरातच गाडले जातील. वावर पेटवणाऱ्याचे धड वावरातच गाडले.
Sandip Nazare, bureau report, Krishipradhan TV, Solapur.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.